माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या टिप्परने दुचाकीस धडक दिल्याने मोडनिंब येथील दिनेश खडके वय वर्ष चौतीस हा तरुण जागीच ठार झाला, तर धनाजी बागल वय वर्ष सत्तेचाळीस राहणार कुर्डुवाडी हे डोक्यास मार लागून गंभीर जखमी झाले. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास आरण तालुका माढा येथे अपघात घडला. solapur पुणे महामार्गावर आरण गावाजवळ तुळशी फाटा येथे दुचाकीवरून एम एच पंचेचाळीस ए के पंचवीस सत्याहत्तर हे दोघे तरुण टेंभुर्णी येथून जात असताना तुळशीकडून येणाऱ्या अवैध वाळू करणाऱ्या तसेच पुष असा नंबर असलेल्या टिप्परने दुचाकी समोरून जोरदार धडक दिली. टिप्परच्या अतिवेगाने दुचाकी जवळपास दहा मीटर फरफडत नेले. यामध्ये दिनेश खडके यांच्या अंगावरून टिप्परचे चाक गेल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातातील जखमीस वरबडे टोल नाक्यातील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर गोरनाथ लोंढे यांनी रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी solapur येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी बालाजी साळुंके, मल्लिकार्जुन सोनारे, टेंभुर्णी ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील हे तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर टिप्पर चालक हा फरार झाला असून या घटनेबाबत किरण खडके यांनी फिर्याद दिली असून त्या चालकाचा शोध पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.